तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बना अरे काणारे तुझ्यासाठी आ तुझा साथी तुझ्यासाठी तुझ्यासाठी नान। नान। तुझा साथी, तुझा साथी। तुझा साथी साथी अरे तुझ्यासाठी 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 आले बघा अरे का रे तुझ्यासाठी आले ना खर का तुझ्यासाठी आ तुझ्यासाठी सोडी लागला तुझ्यासाठी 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 आले वा Roger, जालाए भेतिला लकाबा खरान लेता नाव तर घे सदा पान्याच्या घोटाला ऐ ग सदा पान्याच्या घोट्याला तरी माझ्याकडून कंटा बांधला तर चंदन कामेचा शिष्य जर असला तर असलाच असाय पाहिजे सर्वांनी जोरदार टाळल्या या लेकरासाठी क्या बात हां

माझ्या घराण्यातली जायची सगळी ही मुलं सोनू साठे माझा शिष्य आहे त्याचा हा शिष्य होता आता ह्यानी परत माझ्याकडून गंडा बांधला पण घराणा एकच आहे तर सोनू साठे साठी जोरदार टाळ्या नाव तुझं घेतो नाव तुझं घेतो सदा पाण्याच्या घोटाला आई ग सदा पाण्याच्या घोटाला Come on. 我。 बात है। आशा या छोट्या ह्याला हे वय शोभत नाही या गाण्याला हे चांगल्याला पण गाता येत नाही लखाबाई लखाबाई गायला खूप ताकद लागती आणि ते गाणं ह्या पोरांनी निभवलंय खरंच इथल्यापासून माझे शिष्य भिषे कुठं आहे भीषे भिषे उभा राहा हे सुद्धा माझे शिष्य आहेत म्हणजे ह्या वयापासून त्या वयापर्यंत शिष्य आहेत पण जी पाहिजे ताकद ती या पोरामध्ये नक्कीच याचं वर पुढचं भावी आयुष्य खूप छान दिसतंय आणि उत्तरोत्तर याची प्रगती हो हीच सदिच्छा व्यक्त करतो त्यानंतर माझा परमशिष्य ह्याला पाठव